या मतदारसंघात काम करताना दहशत निर्माण करायचं काम करतात. दहशतीचं काम. माझ्या सर्व आमच्या पोलीस बंधूंना, इथं असणाऱ्या आमच्या सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे, अरे बाबा हो, किती खोटे गुन्हे दाखल करणार आहात? आम्हालाच वाईट वाटायले, किती खोटे गुन्हे दाखल. परळी विधानसभा मतदारसंघाची इज्जत पार तुम्ही इसीला टांगायचं काम केलं. बीड जिल्ह्याची इज्जत तुम्ही पार महाराष्ट्राच्या इसीला टांगली. अरे, तुम्हाला याचं उत्तर द्यावा लागेल. स्वतःच्या घरातून पाय सुद्धा बाहेर टाकायचा अधिकार आम्हाला ठेवला नाही. तुम्ही दररोज एक खोटा गुन्हा दाखल करता. सर्वात जास्त गुन्हे दाखल कुठे झाले असतील तर या परळी विधानसभा मतदारसंघातल्या पोलीस स्टेशनला झाले, बीड जिल्ह्यातल्या पोलीस स्टेशनला झाले. 307चे गुन्हे, फायरिंगचे गुन्हे, 302चे गुन्हे, कुठेही फसवायचं, गांजा टाकायचा, काय टाकायचा, दाब दिला जातो, चंदनाचा गुन्हा खोटा दाखल करा म्हणलं जातं, काय काय केलं जातं आणि हरास करायचं आणि पब्लिकला वेठीस धरायचं काम आणि पाप या पालकमंत्र्याच्या सर्व पिलावळीने केलं. यांना जर आवरायचं असेल तर काय केलं पाहिजे? तर आपण सर्वांनी ताकदीने आदरणीय राजेसाहेब देशमुख यांच्या समोर उभं राहिलं पाहिजे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी राजेसाहेब देशमुख यांना या विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली. माझ्यासारख्या एका सर्वसाधारण कार्यकर्त्याला प्रस्थापितच्या विरोधात विस्थापित म्हणून शेतकऱ्याच्या, गोरगरिबाच्या एका मुलाला लोकसभेची उमेदवारी दिली. आदरणीय साहेबांनी उमेदवारी दिली, तुम्ही सर्वांनी डोक्यावर घेतलं आणि या बीड जिल्ह्याचं खासदार केलं. काय काय नाटके केले. आज सुद्धा आदरणीय भाऊंना उमेदवारी दिली आणि तुम्हाला आमदार करायचंय ही जिम्मेदारी आदरणीय पवार साहेबांनी तुमच्यावर दिली. त्याच्यामुळे तुम्ही येणाऱ्या 20 तारखेला आदरणीय भाऊंना मतदान करायची विनंती मी तुम्हाला करायला आलो. बऱ्याच गोष्टी आहेत. शेतकऱ्यांचा, शेतमजुराचा, कष्टकऱ्यांचा, आमच्या व्यावसायिकांचा कुठला तरी प्रश्न आदरणीय
वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्ते, परळी वैजनाथ, जिल्हा बीड.
गेले कित्येक वर्षे या मतदारसंघात तुम्ही काम करताय. लोकांनी तुम्हाला पहिल्यांदाच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायची संधी दिली. संधीचं सोनं करायचं सोडून तुम्ही संधीची राख रांगोळी करून आमच्या मतदारसंघातील बऱ्याच लोकांचे संसाराची राख रांगोळी करायचे काम केलं साहेब. तुम्ही जरा तरी लाजा किंवा जरा तुम्हाला माहित नाही असं दाखवताय. असं कसं माहित नाही? आता माझ्याकडे बी PA, माझ्याकडे बी काम करणारे लोक आहेत. काही मत माझ्या परस्पर करतो कोणी काही. इकडं लोकांना दाखवायचं की मला काही माहीतच नाही आणि रातचंच गुन्हे. आम्ही झोपेत असताना आम्हाला माहित असतं, आनंदाने आम्ही जेवण केलं, आमच्या घरची भाकरी खाल्ली, आम्ही घरात झोपलोय, पहाटे 4लाच येतो. काय दरोडेखोर आहे आम्ही? आम्ही चोर आहे? आम्ही डाकू टाकतोय? पण पहाटे 4ला पोलीस येतोय, 10 वेळा येते. अरे पोलीस भाऊ, तू सुद्धा एक साथ द्या.
मानवच आहे पुन्हा. ही सत्ता गेल्यानंतर हेच लोक तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करू शकतात, याचा सुद्धा भान ठेवा. बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून संविधानिक पदावर असल्यानंतर विचार करून बोलावं लागेल, पण माझा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सर्वांना विनंती आहे, बाबा तुम्ही जेवढं केलंय तेवढं बस करा, आता तरी जास्त काही थांबवा. आणि याद राखा, जर तुम्ही माझ्या लोकांवर गुन्हे दाखल करताल तर तुमच्या पोलीस स्टेशनच्या दारात येऊन खासदार बसाल, तुम्ही घाबरायची गरज नाही, कारण मला संरक्षण देणं सुद्धा तुमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे सर्वांनी या भयमुक्त वातावरण झालं पाहिजे या मतदारसंघाचं. किती भयभीत वातावरण आहे. आमच्या माता भगिनीला खुला श्वास करता येत नाही, आमच्या तरुणांना मोकळं फिरता येत नाही. तुम्ही लोकशाही जिवंत ठेवली नाही, लोकशाहीला गाडायचं काम तुम्ही केलंय. त्याची लोकशाही जिवंत ठेवायची याच्यासाठी आदरणीय राजेसाहेब देशमुख यांना आपल्याला मतदान करायचंय. आणि या भागामध्ये विविध जातीचे विविध धर्माचे लोक आहेत. काय वाद लावला लोकसभेला, ओबीसी विरुद्ध मराठा, ओबीसी विरुद्ध ओपन, आणि काय काय नाटकं करून नाटकं करून एका एका गावात काय काय दिलं, आणि त्याच्यामुळं थोडा मताचा टक्का घसरला असं आपल्याला वाटलं, पण असं काही नसताना मला सर्वांना सांगायचं की हा वाद स्वतःच्या स्वार्थासाठी होता असं तुम्हाला सांगायला मी कधीही कमी पडणार नाही. स्वतःचा स्वार्थ असा होता की काम काही नाही, आपलं दाखवायला काही नाही, आपल्या काळात आपण काही करू शकलो नाही, म्हणजे जाती जातीची तेढ निर्माण करा आणि जातीयतेवर निवडणूक न्या म्हणजे आपला फायदा होईल, अशा पद्धतीचं काम या महाशयाने केलं. त्याच्यामुळं आपण कुठं काही चिंता करायची नाही, आपण घाबरायचं नाही. आपली जापून जातीवादी नाव यांचे नेते मंडळी देशातून येतात, ते काय म्हणतात, बटेंगे तो कटेंगे. काय पुन्हा इथले नेते म्हणतात आम्ही त्यांना सहमती नाही, राष्ट्रवादीचे नेते म्हणतात आमची त्याला सहमती नाही. त्याच्यावर भाजपचा उपमुख्यमंत्री म्हणतो, म्हणजे राष्ट्रवादीचा उपमुख्यमंत्री म्हणतो आमची त्यांना सहमती नाहीये. भाजपचा उपमुख्यमंत्री म्हणतो की ज्या बोललेल्या आपल्या इथल्या नेत्या आहेत आणि जे बोललेले उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा काहीतरी गैरसमज झालाय, असं काही नाही, आमची भावना बटेंगे तर कटेंगे. हा, अरे महाराष्ट्रात राहताय, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये साधू संतांची भूमी या महाराष्ट्रात आहे. या महाराष्ट्रामध्ये असे वाक्य तुमच्या तोंडून येतात आणि तुम्ही वेगळ्या वेगळ्या भूमिका असतात, तुमच्यात किती गट आहेत हेच मला कळणार. तुमचं पक्षाचं तरी एकमत ठेवा, पण नाही. या जिल्ह्यामध्ये इकडे महायुती, आष्टीत गेलं की लढाई, किती नाटकं करताय, किती नाटकाचं या जिल्ह्यातच हे समीकरण, म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वेगळे वेगळे ट्रॅक करायचं, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आक्रमण करायचं आणि काय करायचं तर या मंडळींना फक्त जिंकायचं, सत्ता घ्यायची, पदावर बसायचं, तुमच्या आमच्या संसाराचं काही देणं घेणं नाही. माझ्या या बीड जिल्ह्यामधील शेतकरी या परळी विधानसभा मतदारसंघातील शेतकरी आज सर्वजण ग्रामीण भागातले लोक आहेत. आपण ग्रामीण भागाचा कणा काय असतो तो ते शेतकरी असतो आणि शेतकरी केंद्रबिंदू मानून जर काम केलं तरच त्याचं राजकारण टिकतं असं मानणारा मी कार्यकर्ता. या शेतकऱ्यासाठी काय केलं त्या केंद्र सरकारने, राज्य सरकारने? एक तरी धोरण शेतकऱ्याच्या हिताचं आणलं, माझ्या महिलांच्या हिताचं आणलंय, आज माझ्या तरुणांच्या हाताला काम दिलंय? काहीच नाही. शेतकऱ्यासाठी शेतमालाला भाव मिळावा म्हणून 2014ला ते दिंडी काढून फिरत होते देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सर्व पिलावळ. टाळ गळ्यात घातला, अष्टगंध लावला, जणूक वाटलंय खरेच वारकरी आहे, पण ही ढोंगी वारकरी म्हणून फिरत होते. त्यावेळेस सांगत होते कापसाला 8,000 10,000 भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला 8,000 भाव मिळाला पाहिजे, तुरीला 9,000 भाव मिळाला पाहिजे, हरभऱ्याला 9,000 भाव मिळाला पाहिजे. आज गेली 10 वर्षापासून तुमचं सरकार दिल्लीत आहे, आज इथे गल्ली टू दिल्ली तुमची सत्ता आहे. 10 वर्षात आमच्या शेतीमालाचे भाव कमी होतात. आज सोयाबीनचा भाव काय? 3700, 3800, 4000. आणि तुम्ही त्यावेळेस बोंबलत होतात की 7,000 भाव असताना 10,000 झाला पाहिजे. आज काय झालं? 10 वर्षात किंमत कमी झाली का जास्त झाली? तर शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव कमी झाले. आज सोयाबीन आपल्याकडे, सोयाबीनचं शासनानं सांगितलं की आमचा हमी भाव 4892 रुपये. आणि एक तरी खरेदी केंद्र चालू करा पालकमंत्री महोदय, तुमच्या चरणी आम्ही दंडवत घालतो. माझ्या शेतकऱ्याचं सोयाबीन घरात आहे, त्याला 4000 आणि 3800 निघावं लागायला. तुम्ही एखादं खरेदी विक्री संघ मार्फत एखादं खरेदी केंद्र या जिल्ह्यात चालू करा. जर चालू केलं तर खरंच तुमचं कौतुक. एक सुद्धा नाही. काय करता? शेतकऱ्यांना जिवंत ठेवायचं नाही. पण जाऊ दे, शेतकऱ्यासाठी तुमचं दुर्लक्ष असं समजू. व्यावसायिक म्हणून एखादा उद्योग, साहेब तुम्ही दरडोई उत्पन्न वाढवायची भाषा प्रत्येक वेळेस करता, एखादा तरी उद्योग तुम्ही या मतदारसंघात आणला असेल तर मला सांगा, आम्ही राजकारणातून माघार घेऊ. ही सुद्धा लोकांना सांगितलं. आमचा निवडणुकीमध्ये अजेंडा काय? तर शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देऊ. आमचं जे सर्व गोष्टीतून आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या बाजूचे काम करणारे महाविकास आघाडीचा जो जाहीरनामा आहे, या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा आम्ही सांगितलं की शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करू, 3 लाखापर्यंत कर्ज मोफत देऊ. तुम्ही तर कर्जमाफीचा फट्ट्या बोलून वाजवला तुमच्या सरकारनं. एवढंच नाही तर आम्ही सांगितलं की तरुणांच्या हाताला काम देऊ. माझ्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना ही चालू केली. आम्ही आता सांगितलं की लाडक्या बहीण योजनेमध्ये आमचं सरकार आल्यानंतर आम्ही 3000 रुपये त्यांना वेतन देऊ. तुम्ही 1500 दिले. एवढंच नाही, आम्ही सांगितलं की आमच्या तरुणांना तुम्ही जसं महिलांना माझ्या यांना दिलं तसं आमच्या तरुणांना, युवकांच्या सुद्धा, बेरोजगार युवकांना 4000 रुपये महिना टायपांड देऊ आणि ते परमनंट देऊ, आम्ही बंद करणार नाही. तुम्ही 6 महिन्याचं चॉकलेट दाखवलं इलेक्शन पुरतं आणि तुम्हाला खरंच आमच्या भगिनीवर प्रेम होतं तर तुम्ही हे कधीच योजना चालू करायची. निवडणुकीत जेव्हा लोकसभेला झटका बसला, आमच्या बहिणींनी, आमच्या शेतकऱ्यांनी, आमच्या तरुणांनी तुम्हाला जवा चारी मुंड्या चित केलंय आणि पार टांगलं उलट की तुम्हाला जाग आली, कळालं की आता आमच्या बहिणींना आम्ही पगार देऊ. तुमचं स्वागत आहे, आनंद आहे आम्हाला दिला, त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. सर्व गोष्टी तुम्ही चांगलं काम केलं. मला बोलायसारखे भरपूर मुद्दे आहेत, पण मी तुम्हाला एकच सांगणार आहे, या गावच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत एवढ्या गोष्टी आताच आमच्या पूजातान मॅडमनी सांगितलं, पप्पा एक करके जाओ. आणि या गावामध्ये शौचालय नाही. एवढं मोठं गाव आहे, एवढं मोठं हे सगळं. इथल्या राज्यकर्ते मंडळींना सुद्धा माझी विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी या मतदारसंघामध्ये नेतृत्व केलं त्यांना माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही 40 वर्षात या गावाला पारतंत्र्याच्या बाहेर काढू शकला नाही. मी मात्र खासदार झालोय, तुम्हाला शब्द देतो की या इथं शौचालय बांधून देणार आहे. मी लोकसभेला सांगितलं होतं आणि येणाऱ्या एक वर्षाच्या आत तुम्हाला शौचालय बांधून देतो असा शब्द देतो. तुम्ही आमदार तर करणारच आहे, आमदारांना आणखी काही कामं मागायचे ते कामं करू, या सर्व गोष्टी आपण करू. या गावामध्ये एवढं बाजारपेठेचं गाव आहे, बस स्टँड नाही. अरे किती पैसे तुम्ही कुठं कुठं वाटले? 5-5 कोटी वर्षाला नुसता निधी आहे आमदार फंड, 500-500 कोटी या मतदारसंघाचे तुम्ही बजेट आणि काय काय पैसे कागदावर उचलले. मार्केट नाही. एवढं मोठं गाव, 5,500 5,000 मतदानाचं, 10,000 लोकसंख्येचं गाव, आमच्या बीड जिल्ह्याचं हे शेवटचं टोक आणि आमचं नाक असणार हे गाव, इथं मार्केट तुम्ही उपलब्ध करून दिला नाही. काय केलं? आमचा आमदार निवडून द्या, आम्ही तुम्हाला मार्केट बांधून देतो, मार्केट करतो असा शब्द देतो. या गावामध्ये बाजार भरायला जागा नाही, बाजार. आणि एवढी मोठी जागा, शासकीय जागा उपलब्ध करून द्या. तुमचे ताकद आहे, कृषी मंत्री आहात तुम्ही, काय काय आहात. या मोठ्या गावाला एखादा बाजार, परिसरातल्या लोकांना एवढं आपलं जिल्हा परिषद गटाचं प्रमुख गाव आहे, इथं बाजार सुद्धा भरायला जागा नाही. तुम्ही आमदार द्या, मी बाजाराला जागा द्यायचं काम आम्ही करू. तुम्हाला सर्वांना सांगतो, काम म्हणजे काम, काम काय असतंय? बरेच जण म्हणतात खासदारानं काम काय केलं. मी तुम्हाला एक उदाहरण सांगणार आहे, माझ्या वाणीला पूर्ण विराम देणार आहे. बघा, या गावच्याच एक महिला ज्यांना आजारानं छेडलं होतं, ज्यांना आजार झाला होता, ते आमच्या सौ अनुपांताई योगेश करपुडे, त्यांना आजार झाला, माझ्या प्रयत्नातून माझ्या पत्रावर त्यांना 3 लाख रुपयाचा हप्ता मिळाला. 3 लाख रुपयाचा हप्ता आणखी दुसऱ्या नंतर पडत 6 लाख रुपये त्या माझ्या बहिणीला मिळवून द्यायचं काम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर मला खासदार केलं झालं. हे खासदाराचं काम नाही, खासदारानं केलं नाही. मग तुम्ही खासदारानं काय केलं म्हणून विचारता विनाकारण आणि पुन्हा जाती धर्मावर येता. कोण्या जातीचा कोण्या धर्माचा हा विषय नाही, माणूस या बीड जिल्ह्यातला या सर्वांचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जिम्मेदारी जी आहे ती मी पार पाडाल एवढंच तुम्हाला सांगतो. आणि बाकीचाही गप्पा न आणता या भागातल्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू. या भागामध्ये, या गावामध्ये आता बघा ऊस लागवड पाऊस चांगला झालाय, शेतकऱ्याच्या बाबतीत ऊसाची लागवड झाली, ऊसाची लागवड होईल. एवढं सगळं झाल्याच्या नंतर पुढच्या वर्षी ऊसाची चेंज होणार. मग ह्या आपला ऊस कुठे घालायचा? ह्यांच्या बंद कारखान्यात घालायचा, इथल्या विक्रीला कारखान्याला घालायचा, का इकडून हिनीच घेईल त्याला घालायचा, का तिकडे आपण काय बंद घातला त्याला करायचा? तुम्हाला सर्वांना इथून मागच्या काळात सुद्धा ऊस तुमचा नेलाय का नाही? खरं सांगा बरं का, जे माझ्या लोकसभेच्या निवडणुकीला माझ्या विरोधात होते त्यांचा सुद्धा नेलाय, नेलाय का नाही? आणि आता सुद्धा जे विरोधात असतील त्यांचा सुद्धा नेणार आहे. आजचा सुद्धा तुम्ही राजकीय विरोध केला पण आम्ही ऊस न्यायला शेतकऱ्याला विरोध करणार नाही. पण माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही पुढच्या काळामध्ये ऊसाचं राजकारण कोणाला करू देणार नाही. आपण सर्वजण मिळून ताकदीनं या उमेदवाराच्या बरोबर राहा. मी तुमच्या सर्व शेतकऱ्यांच्या शेत प्रश्नाच्या, युवकाच्या प्रश्नाला हात घालून तुमच्या सोबत राहील. आणि तुम्ही ऊसासाठी घाबरू नका, भयभीत वातावरणात राहायची गरज नाही. कारखाना तुमचा आहे, मी तुमचा आहे, त्याच्यामुळे ऊस नेणं ही माझी जबाबदारी, त्याच्यात काही भ्यायची गरज नाही. एवढंच सांगतो, येणाऱ्या 20 तारखेला तुमचं आमचं सर्वांचं चिन्ह आहे. आदरणीय पवार साहेबांनी विश्वास देऊन आपण जे त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्याला मतदान करायचंय. पवार साहेब त्यांच्यातच आपल्याला राजेसाहेब मध्ये बघायचंय. आणि पवार साहेबांच्या तुतारी फुंकणाऱ्या माणसाच्या या चिन्हासमोरचं बटन दाबून तुम्ही आदरणीय राजेसाहेब देशमुख यांना मतदान करावं हीच विनंती करायला आलो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत. पुढे जायला परवानगी मागतो.